नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनामध्ये मोठी वाढ. कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाची संपूर्ण रक्कमही मिळणार, तर नवीन GR निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य वित्त विभागाने कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातून होणाऱ्या विविध कपातीची पद्धत बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. नव्या निर्णयामुळे आता हजारो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक व्यवहारावर थेट परिणाम होणार आहे. यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून थेट विविध प्रकारच्या कपाती केल्या जात होत्या, परंतु आता ही प्रक्रिया पूर्णपणे बदलण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या नव्या निर्णयानुसार आता कर्मचाऱ्यांना त्यांचे संपूर्ण वेतन प्रथम त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची कपात केली जाणार नाही. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाची संपूर्ण रक्कमही प्राप्त होईल. त्यानंतर संबंधित सर्व व्यवहार वेगवेगळ्या पद्धतीने हाताळले जाणार आहेत. कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या कर्जाची मासिक हप्ते आणि नियमित वर्गणीही थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यातून कापली जाईल आणि या कामासाठी आता वेगळी यंत्रणाही स्थापन करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. नव्या पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांना अनेक फायदे होणार आहे. सर्वप्रथम त्यांना त्यांच्या वेतनाची पूर्ण पारदर्शकताही मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना एकूण वेतन आणि कपातीचे तपशील स्पष्टपणे माहीत होणार आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नियोजनात सुधारणा होईल. खर्चाची योजना अधिक चांगल्या पद्धतीने करता येतील. तसेच विविध कपातीची नेमकी कारणेही आता कर्मचाऱ्यांना माहीत होणार आहे. तिसरा फायदा म्हणजे कर्मचाऱ्यांच्या अधिकारांचे संरक्षण होणार आहे आणि आता कोणत्याही कपातीसाठी कर्मचाऱ्यांची पूर्वमान्यताही घेणे आवश्यक असणार आहे.